मंडळी, तुमच्याकडे गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही गुढी उभाराल तेव्हा ही गुढी उभारताना 2 शब्द आहेत ते नक्की म्हणा. ते 2 शब्द जर तुम्ही म्हटलं तर तुमचं पूर्ण पुढचं वर्ष आनंददायी जाईल, तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी येईल, सगळ्या अडचणी दूर होतील. पण ते 2 शब्द कोणते आहेत आणि ते का म्हणायचे, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, नव्या वर्षाच्या पहिल्या महिन्याचा पहिला दिवस म्हणजेच वर्ष प्रतिपदा. या दिवसालाच आपण gudi padva म्हणतो. हीच चैत्र शुद्ध प्रतिपदा होय. पण चैत्र या शब्दाचा मूळ अर्थ आपल्याला माहिती आहे का? या चैत्र महिन्याला चित्रा नक्षत्रावरनं नाव पडलं आहे. चित्रा नक्षत्रात असलेली ती चैत्र पौर्णिमा आणि ज्या महिन्यात चैत्र पौर्णिमा येते तो चैत्र महिना. आणि याच चैत्र महिन्याची सुरुवात होते गुढीपाडव्याने. हिंदू संस्कृतीतील पहिला सण म्हणजे gudi padva, ज्याला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. महाराष्ट्रात शालिवाहन शक पद्धत आपण वापरतो, म्हणून वर्षारंभाला gudi padva हा 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. gudi padva हा शब्द 2 अक्षरांनी बनलेला आहे. गुढी म्हणजेच स्वातंत्र्याची ध्वजा आणि पाडवा म्हणजेच विजयध्वज. याच दिवशी ब्रह्मदेवांनी जगनिर्मितीला सुरुवात केली, सृष्टी निर्माण केली. प्रभू रामचंद्रांनी आपला 14 वर्षांचा वनवास संपवून रावणाचा वध करून याच दिवशी अयोध्या नगरीत प्रवेश केला आणि त्यावेळी लोकांनी गुढ्या तोरणं उभारून तो दिवस आनंदाने साजरा केला. पुराणांमध्ये दिलेली 60 संवत्सर आहेत, त्यापैकी वर्षारंभ याच दिवशी केला जातो. शालिवाहन राजाने शकाचा पराभव केला, त्यामुळे हा दिन विजय दिन म्हणून ओळखला जातो. शालिवाहन राजाच्या विजय दिनापासून नवीन कालगणना सुरू झाली, त्याला शालिवाहन शक म्हणतात. गुढी म्हणजेच शालिवाहन राजाचा विजयध्वज आहे. प्राचीन काळी चेदी देशात वसू नावाचा राजा राज्य करत होता. धर्मपालन करणारा राजा तपश्चर्या करत असताना त्याला देवांकडून वेळूची काठी मिळाली. राजाने त्या काठीला शृंगारून भक्तिभावाने तिची पूजा करून ती आपल्या राजभवनासमोर उभी केली. तेव्हापासून गुढी उभारण्याची प्रथा सुरू झाली असंही म्हणतात. आता बघूया गुढी उभारताना नक्की तुम्हाला काय म्हणायचंय, कुठला मंत्र म्हणायचा आहे. गुढी उभारताना गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्योदयापूर्वी अभ्यंग स्नान करावं. मग कडुलिंबाचा कोवळा पाला स्वच्छ धुवून घ्यावा. त्यानंतर तो गुढीच्या टोकाला बांधावा. फुलं गुढीला वाहावीत. सोवळं कोरं वस्त्र कडुलिंबाच्या पाल्यासहित गुढीवर बांधावं. एका तांब्याचा कलश पालथा ठेवावा, त्याला साखरेचं कंकण हार घालावे आणि जो मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र याप्रमाणे आहे. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्तेस्मिन वत्सरे नित्यम मद्गृहे मंगलम कुरु. हा मंत्र तुम्हाला गुढी उभारताना म्हणायचा आहे. हा गुढीचा ध्यान मंत्र आहे. हा मंत्र म्हणून झाल्यावर ओम ब्रह्मध्वजाय नमः या मंत्राने गुढीची पंचोपचारे पूजा करावी. पूजा झाल्यावर गुढी घराबाहेर उंच ठिकाणी उभारावी. नंतर नवीन पंचांगाचे पूजन करावे. याप्रमाणे गुढी उभारताना हा ध्यानमंत्र तुम्ही म्हटलात आणि गुढी उभारलीत तर वर्षभर तुमच्या घरामध्ये सुख समृद्धी राहील, यात काही शंकाच नाही. गुढीसाठी लागणारं साहित्य एकदा बघूया. गुढीकरता पितळेचं, तांब्याचं किंवा चांदीचं भांडं, कलश ज्याला आपण म्हणतो, कडुलिंबाची फांदी, साखरेचा गाठीहार, जरीचा खण, साडी किंवा नववस्त्र, फुलांची माळ आणि वेळूची काठी, त्याचबरोबर गुढीला वाहायला हळदी कुंकू फुलं आणि पूजेचं इतर साहित्य. त्याचबरोबर या दिवशी प्रवेशद्वाराला आंब्याच्या पानांचं तोरण अवश्य लावावं. पुरणाच्या पोळीचा नैवेद्य करावा. शेवग्याच्या शेंगांची कढी करावी. याच दिवशी लहान मुलांच्या शाळेत पाटीपूजन अर्थात सरस्वती पूजनही करावं. संध्याकाळी गुढी उतरवावी. जवळपास श्रीरामाचे मंदिर असल्यास साखरेची माळ रामाला अर्पण करावी. गुढी उतरवण्यापूर्वी हळदी कुंकू अक्षदा वाहून पूजा करावी. गुढीपाडव्याच्या दिवशी मराठी नवीन वर्षाची सुरुवात होत असते. त्यामुळे या दिवशी आपल्यातले सगळे दोष दुर्गुण सोडून देण्याचा संकल्प करावा. एखादी नवीन चांगली सवय लावून घ्यावी. कुठली तरी नवीन गोष्ट शिकण्याचा संकल्प करावा. मग तुम्ही वयाच्या कुठल्याही टप्प्यावर असा, पण ती नवीन गोष्ट नक्कीच तुमचं येणारं पुढचं वर्ष आनंददायी करेल. मंडळी, गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये कुठली एक वस्तू आहे जी विकत आणून स्थापन करायला हवी, ज्यामुळे तुमची पैशांची समस्या दूर होईल, या संदर्भातला एक व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तो नक्की बघा. जर तुम्ही पैशाच्या समस्येने त्रस्त असाल आणि या येणाऱ्या नवीन वर्षात तरी तुमचं उत्पन्न वाढावं असं तुम्हाला वाटत असेल तर तो व्हिडिओ नक्की ऐका. तो व्हिडिओ नक्कीच तुम्हाला मार्गदर्शक ठरेल. मित्रांनो, गुढीपाडव्याच्या दिवशी आपण दारात गुढी उभारतो, गुढीचं पूजन करतो. gudi padva हा 3.5 मुहूर्तांपैकी एक आहे, त्यामुळे या मुहूर्ताचं महत्त्वही विशेष आहे. या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारचं शुभ कार्य अगदी बिना संकोच करू शकता. त्या शुभ कार्यात तुम्हाला यश नक्कीच मिळेल. जसं की नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल, उद्योगधंदा सुरू करायचा असेल किंवा नवीन वाहन खरेदी करायचा असेल, प्रॉपर्टी मालमत्ता खरेदी करायची असेल, नवीन घरात प्रवेश करायचा असेल, अशा सगळ्या प्रकारच्या शुभ कार्यांसाठी हा मुहूर्त उत्तम आहे.
मंडळी, चला आता वळूया त्या उपायाकडे, जो उपाय केल्यामुळे तुमच्या घरामध्ये ऐश्वर येणार आहे, संपन्नता येणार आहे, तुमचं नवीन वर्ष सुखा समाधानाचं आणि आनंदमयी जाणार आहे. हा उपाय करण्यासाठी गुढीपाडव्याच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठावं, अर्थात पहाटे उठावं आणि आंघोळ करताना एक विशिष्ट प्रकारचं उटणं लावूनच आंघोळ करायची आहे. हे उटणं तुम्हाला घरच्या घरी बनवायचं आहे. हे उटणं बनवण्यासाठी तुम्हाला लागणार आहे डाळीचं पीठ, गूळ, हळद आणि मध या वस्तू. हे सगळे पदार्थ तुम्हाला एकत्र करायचे आहेत आणि या मिश्रणाची पेस्ट बनवायची आहे आणि या तयार झालेल्या उटण्यानेच तुम्हाला आंघोळ करायची आहे. आपल्या घरातल्या सगळ्या सदस्यांना सुद्धा याच उटण्याने आंघोळ करायला लावा आणि त्या दिवशी साबण किंवा फेसवॉश यापैकी काहीही वापरू नका. तसंच गुढीपाडव्याच्या दिवशी लिंबाच्या पानांना विशेष महत्त्व असतं, हे तर तुम्हाला माहितीच आहे. त्यामुळे लिंबाची पानं आंघोळीच्या पाण्यात टाकावीत आणि त्या पाण्याने आंघोळ करावी. या उपायाने तुमचं आरोग्य तर उत्तम राहतच, पण त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये सुखसमृद्धी आणि ऐश्वर्याचा सुद्धा प्रवेश होतो. गुढीपाडव्याच्या दिवशी जेवणामध्ये कडुलिंबाची पानं आणि गूळ यांचं मिश्रण अवश्य घ्यावं, त्यामुळे आरोग्यामध्ये सुद्धा चमत्कारिक बदल घडून येतात. मंडळी, गुढीपाडव्याची सुरुवात ही सकारात्मक विचारांनी आणि सकारात्मक आचरणाने करावी. मागच्या वर्षापर्यंत झालेल्या ज्या काही चुका असतील त्या चुकातून तुम्ही नवीन काहीतरी शिकावं आणि येणाऱ्या वर्षामध्ये नवे संकल्प घेऊन, नवी उमेद घेऊन, नव्या आशा घेऊन नवी सुरुवात करावी. सणवार, व्रतवैकल्य यांचा हेतूच तो असतो की मनावर आलेली मरगळ झटकून आपण नव्या उमेदीने कामाला लागावं. येणारं हे नवीन वर्ष तुम्हाला सुखासमाधानाचं आणि भरभराटीचं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.